हे प्रकरण बाहेरून बघितलं तर सगळ्यांनाच वाटतं की हे प्रकरण मार्गी लागले, पण अजून मार्गी लागलं नाही असं तुमचं मत आहे.
काहीच मार्गी लागलेलं नाहीये. हे हे बरं का की हे कुठेही काही मार्गी लागलेलं नाहीये.
जिंतूरकर साहेब, हम्म या
माझा स्पष्ट आता समोर दिसतंय की ज्या गोष्टी जर तुमच्या जर हे जर मार्गी लावायचं असतं, खरोखर जर यांची इच्छा असती, तीस तारखेला धर्मदाय आयुक्तांसमोर सगळ्यांचं ठरलं होतं की ताबडतोब त्यांना ते खरेदी खत रद्द करायचंय, त्यांनी आदेश दिला.
इकडून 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 समोरून या. या इकडून. इथे असं. बर.
आज दहा दिवस या गोष्टीला दोन तीन दिवसाचा फार कारण का फार फार याच्यात काय रॉकेट सायन्स नव्हतं.
हम्म.
एक चार पाणी अर्ज करायचा, दोघांनी म्हणून तो दाखल करायचा. प्रत्येक वेळेस म्हणजे या दहा दिवसात कमीत कमी पाच वेळेस आम्हाला दबाव टाकावा लागला. म्हणजे असं वाटायला वाटायला लागलं की एक खेळ चाललाय का आणि हे वाट बघताय का की इथून महाराजांना बाहेर जावं लागेल, कारण ते एका ठिकाणी जास्त काळ थांबू शकत नाही.
आता किती दिवस अजून महाराज इथं थांबतील?
नाही, त्यांचं कसं आहे की त्यांचा आता चतुर्मास संपला, आता त्यांना ते एनी टाइम त्यांना जाता येतो.
हम्म.
त्यांना कसं असतं की चार महिने आमच्या गुरु आमच्या जैन धर्मामध्ये जे चतुर्मास असतो ते त्याचे चार महिने एका सारून त्यांना हलता येत नाही. आता झालं कसं की ते हे कसं माहिती का, वेट अँड वॉचचा खेळ चाललाय सगळा, की वेट अँड वॉच जे म्हणतात ना की थंडा करके काय होतंय काय नाही बघायचं, मग एक स्टेप उघडायची, एक बॉल पुढे घ्यायचं. अजून बाहेर गोखलेंचे बोर्ड पण निघाले नाही, का नाही निघाले यांचे बोर्ड? मग म्हणजे यांच्या मनात काही कुठे येतोय का? आणि कॉर्पोरेशन आम्हाला फाईल दाखवायला तयार नाही. हे जर सगळं बघितलं सगळं तर मला आता असं कुठं कुठं वाटायला लागलंय आणि निश्चितपणे खात्री वाटते मला की काहीतरी हे गडबड करायची यांच्या डोक्यात आहे.
ह्या एवढ्या गोष्टी होऊन सुद्धा तुम्हाला अजून असं वाटतं की यात काहीतरी गडबड होणार आहे अजून?
हो, हे काय करणार आहे की ह्या विषयाला कायद्याच्या चौकटीत लिगल लिटिगेशन मध्ये ढकलणार याला.
हम्म. हम्म.
याला लिगल लिटिगेशन मध्ये जर खरोखर जर हे करायचं असेल ना तर हे ताबडतोब रद्द झालं असतं सगळं पूर्ण. आता मला असं दिसतंय की हे याला फक्त कसं आहे की जुलट ठेवायचं कायद्यात, मग कायद्यात चालू आहे, कोर्टात आहे, आमची तर काय करायचं, बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये असं काही लगेच होणार नाही हे सगळं.
या प्रकरणात टोटल स्टॅम्प ड्युटी वगैरे किती येईल अंदाजे?
एकवीस कोटीची, कमीत कमी एकवीस कोटीची आहे, त्यांनी आधी भरली आहे, कॅन्सलेशनला मग ते लागणार का नाही लागणार, आणि जे आधी भरले ते परत कसे मिळणार, या सगळ्या गोष्टी होणार याच्यामध्ये.
एकवीस कोटी.
आणि मला आता असं वाटायला लागलंय आणि समाजामध्ये एक आक्रोश आहे, लोक प्रश्न विचार लागले, लोक आम्हाला उलट विचार लागले की तुम्ही गप्प का बसताय, काय प्रकार आहे सगळा. मात्र मी सर्वांना सांगू इच्छितो की आम्ही त्यांना दोन आठवड्याचा मुदत दिली होती सगळं करायला. आज दहा दिवस झाले, केवळ काल सायंकाळी सहा वाजता त्यांचा एक अर्ज मूव झालाय आत्ताशी, ते सुद्धा काल दिवसभर बॉम्ब केल्यानंतर. मग त्यामुळे असं दिसतंय की म्हणजे यांचा हेतू शुद्ध वाटत नाही आता, म्हणजे ज्या पद्धतीने कामं चालले ते. आणि जर पंधरा दिवसात म्हणजे दोन आठवड्यात जर झालं नाहीये तर पंधरा तारखेला जसं आचार्यांनी पण सांगितलं आहे आणि बाकीच्या लोकांनी जे सांगितलंय सगळ्या गोष्टी घडतील. मग इथं आम्ही चौदाला मिटिंग ठेवू, इथं जर झालं नाही तर चौदाला इथं आम्हाला पुन्हा समाजाला एकत्र करावं लागेल सगळ्यांना, आम्हाला पुढचं आंदोलन ठरवावं लागेल जे पार्ट टू राहील आणि ते ह्यापेक्षा खूप खूप मोठं आंदोलन राहील.
कदाचित आम्ही मुंबईत पण आंदोलन करू, कदाचित आम्ही मोठा मोठं आंदोलन करावं लागलं, कारण मग हे म्हणजे हा हम्म हो
तुम्हाला वाटत नाही का, एक दोन मिनिटं प्रश्न मला असा होता की तुम्ही जरा लवकरच तुम्ही जल्लोष केला तुमच्या समाजाने या गोष्टींबाबत.
बघा, आता एखाद्यावरती आपण विश्वास टाकला आणि त्यांनी जर सगळ्यांसमोर सांगितलं, एक तर बरं झालं त्याचं लाईव्ह स्ट्रीमिंग होतं, ते फार चांगलं.
हम्म हम्म
म्हणजे मी धर्मदाय आयुक्तांचे खरंच आभार मानतो की उद्या लोकांनी माझा आक्षेप घेतला असता की तुम्ही बोलता ते का झालं काय, सर्वांसमोर ऑनलाईन चॅनलवरती त्यांनी म्हणजे स्ट्रीमिंग चालू होतं, सर्वांच्या वकिलांनी सांगितलं की आम्हाला व्यवहार रद्द करायचं, त्यांचे अफिडेव्हिट आलं, त्यांनी सांगितलं, मात्र पुढे काही का घडत नाहीये, याला फार मोठं काही असं काही एकदम खूप खूप मोठं काही हे लागतं की याच्यात काय डोकं लावायचंय कसं, चार पानांचं ऍप्लिकेशन होतं की असं असं आमचं झालं, हा व्यवहार रद्द करायचा आहे, सिम्पल, कोर्टापुढे जायचं, दोघांनी समजूत आणि तो त्याच्यात आदेश घ्यायचा आहे. पण अजून दहा दिवस होऊन सुद्धा जर हे होत नसेल तर नक्कीच यामध्ये काहीतरी संशयाला वाव आहे आणि पुढच्या दोन तीन दिवसामध्ये चित्र क्लिअर होईल. आणि जसं आमच्या गुरु महाराजांनी सांगितलं, शेवटी होणार काय ते शब्द देऊन त्यांनी सांगितलं की आम्ही उपोषणाला बसणार आहे, मग त्यांना उपोषण करायला लावायचं का, मग नंतर पळापळ करायची, नंतर हे कशासाठी? तर तुमचं जर एक तर यांनी स्पष्ट सांगायला पाहिजे होतं की आम्हाला काय करायचं काय नाही करायचं, असं ते धरसोडचा प्रकार. आता ते ऍडमिशनचं केलं, ऍडमिशन सुरू झाली, मोठा गावाचा गाव केला, काय झालं त्याच्या पुढं, एक पोरगं ते ते कुठे गेलं ऍडमिशन घेऊन, त्या दिवशी मोठा आम्ही हे केलं, ऍडमिशन सुरू झालं, ऍडमिशन सुरू झाली, कुठं काय आहे का काय कुठं? हे म्हणजे कसं माहिती आहे का की लोकांचा आक्रोश शांत करण्यासाठी नाही काय खेळाय पूर्ण सगळं. आता म्हणता आम्ही काम चालू केले, कधी म्हणता हे चालू केलं, काय नाही काय नाही, हे उगाच काहीतरी दाखव, हे फक्त ना एक शो उभा.
काय केलंय का इथे काम? पण तुमची प्रामुख्याने एक मागणी होती, मी पूर्णपणे लाईव्ह कव्हर करत होतो त्यावेळेस, की हे ट्रस्टी वगैरे आहेत त्यांना बरखास्त करा यांची बॉडी वगैरे आणि दुसरे त्याच्या जागी वगैरे.
हो बघा, या या सगळ्या गोष्टी होतील कायद्याच्या चौकटीत, काय काय आहे ते सगळं होणार आहे. पोलिसांनी आमचं एफ आय रजिस्टर्ड का नाही केलं हाही प्रश्न आहे, कॉर्पोरेशनच्या लोकांनी हे कसं काय काम सुरू केलं हाही प्रश्न आहे.
हम्म
जर पार्थ पवारच्या केसमध्ये किमान दोन चार अधिकारी सस्पेंड झाले, अहो काहीतरी मेसेज द्या ना, इथं इथं काय होत नाहीये.
हम्म
मला तो खरंच प्रश्न पडला आहे की ह्या प्रकरणामध्ये कारवाई का होत नाहीये. एक तर गोष्ट क्लिअर आहे की यामध्ये भ्रष्टाचार झालाय. आता गुरु महाराज काय म्हटलं की मी क्षमा, ते त्यांचं काम आहे, ते क्षमा करतील, याचा अर्थ काय सगळ्यांनी क्षमा वाटायची का? मग आम्ही मग उद्या आम्हाला सुद्धा आता पार जावं लागलं आम्हाला. ज्या लोकांना आम्ही संसारी माणसं हो, आमचं काम आहे कायद्याचं काम कायदा करेल, जर गुन्हा घडलाय तर त्याच्यावरती शिक्षा झाली पाहिजे. मी जर उद्या गुन्हा केला तर मला शिक्षा ही झालीच पाहिजे, हे न्याय संगत आहे. आणि आमचं सुद्धा जैन न्याय म्हणतं की ज्यांनी गुन्हा केला त्याला शिक्षा झाली पाहिजे, कायद्यामध्ये सुद्धा आहे सगळं, नीतिशास्त्रात आहे सगळ्या गोष्टी.
तर प्रामुख्याने या तर गोष्टी झाल्या, पण आता मला एक त्याच जोडून प्रश्न, तुम्ही वकील आहे, तुम्हाला एक अंदाज आला असेल की एक दहा अकरा दिवस, दहा बारा दिवस झाले असतील याला एक तारखेपासून म्हणलं तर, एवढे दिवस प्रकरण थांबवण्यामागचं त्यांचं काय, त्यामागे काय असलं असं तुम्हाला काय वाटतंय?
हो हम्म बघ बघा, आम्ही कोर्टात अनेक तडजोडी केल्या आहे, मोठमोठ्या प्रकरणात तडजोडी होतात, केसेसमध्ये बसतात, आणि ज्यावेळेस तुमची मनीषा शुद्ध असते, तुमचा हेतू प्रामाणिक असतो ना, लगेच होतं ते, लगेच.
हम्म हम्म
त्याला कसं हे असं इतकं लागत नाही त्याला दहा दहा दिवस थांबावं लागतं.
हम्म.
जर तडजोड करायचे ठरलंय तर समोरचा वकील आम्ही समोर लगेच बसतो, आम्ही त्याचा ड्राफ्ट तयार करतो, तो ड्राफ्ट अप्रूव्हला जातो, अप्रूव्हल झाल्यानंतर दोन्ही त्यांचे जे पक्षकार आहेत ते त्याला शिक्कामोर्तब करतात, त्यांचा आधार कार्ड येतो, आम्ही त्याचं जॉईंट प्रोसेस देतो कोर्टासमोर की आम्ही दोघांनी हा मसुदा तयार केला आहे, कोर्ट ते वाचतं आणि दहा मिनिटात त्याची ते ऑर्डर होती की त्यातलं ते उचल, त्याच्यामध्ये काही डोकं लावायचं कामच नाही, दोन्ही पक्ष रेडी आहे, पण धर्मदाय आयुक्तांचे आदेश आहे, मग अडचण काय त्याच्यामध्ये? त्यामुळे दहा दहा दिवस लागायसारखा हा प्रकार नव्हता. आता बघा एक एक दिवस चाललाय, आज मंगळवार आहे, आता आजही काही दिसत नाही. आताच आमच्या जिंतूरकरने बघितलं ऑनलाईन, काहीही झालेलं नाहीये. आता आम्ही आज उद्या हे गोष्टी आम्ही आमचा सुद्धा जो संयम आहे तो आता ढासळायला लागला आमचा संयम. त्यामुळं यामध्ये जर ह्यांनी जर काही जर ताबडतोब जर होताना दिसलं नाही रद्द, तर मात्र याचे गंभीर परिणाम होतील आणि आम्ही अतिशय मोठं आंदोलन उभं करू पुन्हा.
प्रामुख्याने आता ह्या तर गोष्टी झाल्याच. त्यात काय होतं, महाराजांनी काय म्हणलेत की जर हे दोन दिवसात प्रकरण मार्गी नाही लागलं तर ते थेट वर्षाच्या समोर आंदोलनाला त्यांचे जे गुरु महाराज दुसरे आहेत ते बसणार आहेत आणि इथं त्याच्या अगोदर ते आंदोलन सुरू करणार आहे. आता शेवटचा प्रश्न आहे माझा, एक सामान्य पुणेकर म्हणून मला एक प्रश्न आहे, तोच तुम्हाला मी विचारतो.
हम्म
एका सामान्य पुणेकरांना जर अशा गोष्टी केल्या असत्या, आता तिकडलं प्रकरण मुंडव्यातलं किंवा इथलं प्रकरण, त्याला कमीत कमी शिक्षा किती असती हो?
अहो त्याला तोड त्याला तोडवला असं तोडवला त्याला कुत्र्यासारखा, म्हणजे कुत्र्याला मारणे इतका बेदम मारला असता.
एक वकील म्हणून?
त्याला जाऊ द्या, माझ्याकडनं जर काही चुकीचं काम झालं असतं नाही तर मला पोलिसांनी पकडून दोन चार वर्ष बाहेर नसतं येऊन दिलं मला, इतकं तक्रार इतकं ताकद लावली असती यांनी.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे सामान्य माणसाला, अहो तुम्ही साधं सिग्नल मोडला कुठं जर एखादा छोटा तर त्याला किती मोठी शिक्षा त्याला सगळ्या गोष्टी त्याला माहिती आहे का? पण हेच मोठ्या लोकांना हे खुल्लम खुल्ला यामध्ये दोन दोन हजार कोटीचा, आता याची जर साईज बघितली, आपली बघितली, हे सगळे बोगस व्यवहार आहे. याची मूल्यांकन, याचं जे प्रपोज, याची जी पोटेन्शियल व्हॅल्यू दोन हजार कोटीच्या पुढची, असं गोखलेच म्हटले तर अडीच हजार कोटी म्हटले, मी पाचशे कोटी तर कमी करतो, दोन हजार कोटी पकडा, दोनशे कोटीला विकला, ते जाऊ द्या.
शंभर.
कॉर्पोरेशननी कसे प्लॅन पास केले? कॉर्पोरेशनचे अधिकारी तोंड वर करून म्हणतात की आम्ही प्लॅन पास नाही केले, आम्ही आयोडी दिला. आम्हाला काय भावट समजतात का? आयोडी म्हणजे काय? इंटेन्शन ऑफ डिसअप्रुव्हल म्हणजे काय? जर तुम्ही त्यातले ऑब्जेक्शन क्लिअर केले तर दुसऱ्या मिनिटाला ते प्लॅन पास होतो, सोपं आहे ते. ज्यांनी म्हणजे ट्रस्टींना परमिशन नसताना त्यांनी सगळं रिडेव्हलपमेंटची फाईल तयार केली, त्यांना अकरा लाख स्क्वेअर फूटचं यंदा त्यांनी एफ एस आयच्या हिशोबाने प्लॅन तयार केले, मंदिर गायब केलं, एवढं सगळं होऊन सुद्धा आपण म्हणतो काय गुन्हा घडलाच नाही. अरे काय चाललंय राव, म्हणजे मला तर खरंच आश्चर्य वाटतं. आणि ह्यामुळं लोकांमध्ये खूप प्रक्षोभ आहे, लोकांच्या भावना खूप तीव्र आहे. आता केवळ तुम्ही जैनपुरतं नका बोलू, सगळ्या समाजाचे, म्हणजे माझे जितके अजैन मित्र आहेत सगळे मला प्रश्न विचारतात, अरे बाबा तुम्ही गप्प काय? मला अनेकांनी सांगितलं की तुम्ही तर फार मोठ्याने बोलत होते, आम्ही असं करू काय आणि काय असं हो, तुम्ही तर वकील आहे, मग हे तुम्ही काय कारवाई करणार पुढं? म्हणजे हा
प्रामुख्याने आता ह्या गोष्टी झाल्याच, पण आता तिकडल्या प्रकरणात, मुंडव्यातल्या प्रकरणात तिघांवर कारवाई झाली.
इथं कोणाकोणावर झाली असते अंदाजे तुमच्या मते जर झाली असते?
इथं तर बघा सगळ्यात पहिलं माहिती का, जे सही करतात ना सही सगळ्यात म्हणजे ही यादीच निघल, ट्रस्टी, पुणे मना पुणे कॉर्पोरेशन सगळे अधिकारी सगळ्यात पहिले ट्रस्टी, पण सगळी मोठी यादी निघल सगळी. म्हणजे तुम्हाला एक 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 कागद बघायचा, त्याच्यावर सही करणारा कोण आहे, ऑर्डर करणारा कोण आहे, कोणी हे केलंय, टप्प्याटप्प्याने हे पुढे जात जाईल सगळं.
मग तुम्ही याचिका करते म्हणून आतापर्यंत तुम्ही ह्या बाबतीत का पुढाकार घेतला नाही की ह्या कारवाई व्हावी?
बघा सत्ता सत्तावीस सप्टेंबरला माझी पोलिसात तक्रार आहे, गंभीर स्वरूपाची तक्रार, त्याच्यावरती वरती लिहिलंय मी गंभीर स्वरूपाची तक्रार. दोन वेळेस मला पोलिसांनी बोलून घेतलं, तक्रार रिजेक्ट केली का ते सांगायला तयार नाही, तक्रार दाखल आहे का ते सांगायला तयार नाही, बघू करू. आम्ही त्यांना दोनदा ईमेल केलाय. मी आता याबद्दल आम्ही बघा आम्ही काय आहे थोडं समजा वाट बघतोय की बा सेल डीड रद्द होईल कुठेतरी, आपण बा काहीतरी म्हणजे सेल डीड रद्द झालं तर थोडं बघू त्यांच्या वरतून कशी त्यांनी कसं काय झालं काय, त्यांनी गुरु महाराजांना शब्द दिलाय आणि आम्ही त्या शब्दाच्या पलीकडे जाऊन काय होतील मग ते दोन लाईन चालू होतील आमच्याकडं, महाराजांचं वेगळं व्ह्यू पॉईंट राहील आणि आम्ही वेगळं, तसं आम्हाला वागायचं नाही. दोन आठवड्यासाठी आम्ही थांबतोय, चौदा तारखेपर्यंत आम्ही पूर्णपणे संयम ठेवतोय. पंधरा तारखेला आमची ऍक्शन, मग आम्ही ऍज अ वकील, ऍज अ एक नागरिक पुण्याचा आणि एक जागरूक नागरिक, सजग नागरिक, त्या हिशोबाने मी पुढे कारवाई करेल. महाराजांचं आचार्यश्रीचं त्यांचं त्यांचं ते धर्ममार्गाने चालतील, मात्र मी न्यायमार्गाने आमची सगळी टीम आम्ही पूर्ण ताकदीने याबद्दल लढा चालू करू आम्ही सगळं.
मनापासून तुमचा आभार, तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने बोललास.
धन्यवाद.
प्रामुख्यानं जैन प्रकरण बाहेरून दिसताना वाटतंय की सगळ्या गोष्टी संपल्यात, प्रकरण मार्गी लागलंय. पण ज्यावेळेस पांडे वकिलांसोबत मी बोललो, जिंतूरकर जे आहेत कॅमेराच्या मागे त्यांच्याबरोबर बोललो, महाराजांबरोबर बोललो, त्यावेळेस असं लक्षात येतंय की अजून खूप काही गडबडी आहेत आणि जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई अजून झालेली नाहीये. एक प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, दोन तारखेला ते जर दोन तारीख सॉरी दोन दिवसात जर हे प्रकरण पूर्णपणे मार्गी लागलं नाही कागदावरती तर ह्यावर काहीतरी कारवाई करण्यात येईल किंवा मग या आंदोलनाला बसणार कुठं तर वर्षाच्या समोर.
अजून बाकी वर्षासमोर त्यांनी सांगितलंय, मात्र आमचं जो समाज ठरवेल, आम्ही उद्या मुंबईला ट्रस्टीच्या दारात बसायचं, कमिशनरच्या दारात बसायचं का कॉर्पोरेशनला बसायचं, कुठं बसायचं, हे सगळं समाज ठरवेल. आमचा जो समाजाचा हा हे आंदोलन कसं आहे आता, हे पूर्ण समाजाचं आंदोलन राहणार पुन्हा, जो दुसरा अध्याय जो राहील आमचा, आणि ते मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या ह्याच्यात राहील ते सगळं पूर्ण. त्यामुळे जो समाज निर्णय घेईल त्याप्रमाणे आंदोलन करू. हे गुरु महाराजांनी सांगितलंय उपोषण किंवा दुसरा जे बाहेरचे गुरु महाराज आहेत त्यांनी महिन्यापूर्वीच घोषणा केली त्यांनी की जर नाही झालं तर आम्ही वर्ष बंगल्याच्या दारात येऊन मी बसेल तिथं, त्यांनी सांगितलं त्यांनी ते तर आणि ते करतील ते, कारण त्यांचं कसं आहे ते आचारसंहितेचं त्यांचं ते म्हणजे ते सुद्धा एकदा तो आणि यांचं कसं एकदा शब्द दिला, हे वस्त्र सोडलेलं आहे, ते दिगंबर साधू आहे, तुम्ही काय समजला, सोपं आहे का शब्दाला, म्हणजे त्यांचा शब्द म्हणजे एक एक त्याला एक एक टनाचा शब्द असतो तो, त्याला शब्द हलवू शकत नाही त्या शब्दाला कोणी, त्यामुळं कोणी याला असं हलक्यात घेऊ नये. हा ब्रह्मवाक्य ते ते
ब्रह्मवाक्य.
शंभर टक्के शंभर टक्के.
करणार म्हणजे करणार ते, त्याला विषयच नाही.
कारण सरकार पण गेल्या वेळेस तुम्ही एक तारखेची मुदत दिली होती, त्याच्या अगोदर या सगळ्या गोष्टी झाल्याच.
हो.
प्रामुख्यानं एवढ्या गोष्टी कव्हर झाल्यात तर दोन दिवसाची त्यांनी मुदत दिली, त्यामध्ये जर कव्हर सगळ्या गोष्टी संपल्या इथल्या तर प्रकरण मार्गी लागलं असं म्हणू शकतो.
असं तात्पुरतं म्हणू शकतो. कारण दोषींचं काय आहे, हे झालं मार्गी लागलं म्हणजे एवढं नाही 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 मी ते सांगितलं नाही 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 मी ते सांगतो तुम्हाला की दोन आठवडे त्यांनी सांगितलंय की आपल्याला या सगळ्या गोष्टी, त्यामुळे आम्हाला दोन काय झालं असतं, मी जर दुसऱ्या दिवशी जर चालू केलं असतं दोषींच्या विरुद्ध बाकीच्या काय काही, तर त्याला काय झालं असतं, समाज काय म्हटलं असतं बघा की ते असं सगळं रद्द करणारे हे करणारे आणि तुम्ही वेगळी भूमिका का मांडताय.
मग एवढ्या दिवस तुम्ही दहा अकरा दिवस का तुम्ही विषय केला नाही? हम्म. हम्म.
मला समाजाच्या भूमिकेच्या पलीकडे जाता येत नाही, मला गुरु महाराजांच्या भूमिकेकडे आम्हाला पलीकडे जाता येत नाही. त्यांनी जी भूमिका घेतली त्याच्या अंडरमध्ये, त्यामुळं त्यानंतर आमची भूमिका आहे ना स्वतंत्र. आमचं जे ज्याला म्हणतो ना आम्हाला बाइंडिंग जे होतं ते दोन आठवड्याचं होतं. मी त्या दिवशी पण सांगितलं की दोन आठवड्याचं मला बाइंडिंग आहे. मी परवा कॉर्पोरेशनला सांगितलं अधिकाऱ्यांना की तुम्ही जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई घ्या, कारवाई करा, ऍक्शन घ्या, आम्हाला दोन आठवड्याचं बाइंडिंग आहे. त्यानंतर आम्ही पूर्ण ताकदीने जे जे दोषी असतील आम्ही लढणार आहे. आम्ही दोन चार जण पूर्ण म्हणजे त्याला किती वेळ लागो, वाटेल ती किंमत मोजावी लागली मला तरी माझी तयारी आहे, वाटेल ते होऊन दे त्याला पूर्ण.
आता ह्या गोष्टी सगळ्या संपल्या, इथलं प्रकरण हे सगळं मी सांगितलं तुम्हाला, पण ह्या अजून एक दोन प्रकरण आहेत.
हो.
त्यातलं पहिलं प्रकरण अहिल्यानगरचं आणि दुसरं प्रकरण पंढरपूरचं. अहिल्यानगरच्या अगोदर आपण पंढरपूरचं घेऊया. पंढरपूरचं मला प्रामुख्याने माहित आहे, मी पंढरपूरचं असल्यामुळं. जे कॉरिडॉर होणार आहे त्यात मंदिर जाणार, काय नेमकं काय विषय आहे तो?
बघा काय झालं आता की ते कॉरिडॉरच्या नावाखाली तिथं जे एक अतिशय प्राचीन ते एक जैन मंदिर आहे, तिथं जवळपास सातशे वर्ष जुनी मूर्ती, त्याच्यामध्ये ते त्याच्यात प्रतिलिपी पण लिहिलेली आहे त्याच्यामध्ये शिलालेखमध्ये की किती जुनी मूर्ती आहे ती.
हम्म. हम्म.
आणि ह्या जे अतिशय जुन्या ज्या धरोहर आहेत त्यांना जर तुम्ही असे नोटीस वगैरे पाठवून तुम्ही त्याला जर विस्थापित करणार असेल, त्यांना बाजूला ढकलणार असेल, चुकीचं आहे. समाजामध्ये फार प्रक्षोभ आहे.
हम्म.
बऱ्याच वेळेस असं जेव्हा होतं तर थोडं आपण असं एक रस्ता थोडं साईडला काढू शकतो ना त्याच्यामध्ये, तर ह्या अशा त्या गोष्टी घडायला नाही पाहिजे. आणि तिथं इको इकोपाय सर्वांचं मत आहे, म्हणजे केवळ जैन नाही, सर्व संपूर्ण वारकरी संप्रदाय सुद्धा तेच मत आहे की पंढरपूरमधली जी अतिशय जुनी प्राचीन मंदिर आहे त्यांना तुम्ही ढकलू नका ना. बाकीच्या गोष्टी आहे ना बऱ्याच करायला. अहो तुम्ही साधी चंद्रभागा नदी तुम्ही साफ केलेलं नाही, त्याच्याकडे लक्ष द्या पहिले. तिथलं बाकीचे बाहेरचे जे बाह्य शहरा शहराच्या अवतीभोवतीचा परिसर त्याला हात लावत नाही. हे केवळ फंड काढायचे, फंडाच्या नावाखाली खर्च करायचा, असे तिथं बराच भ्रष्ट कारभार चालतो. आणि त्यातलं हे असेल पण ते होणार नाही, कारण पूर्ण देशातला समाज आक्रमक आहे आणि याला मोठ्या प्रमाणात विरोध आहे. त्यामुळे ते इतकं सोपं नाही त्यांना मंदिर सातशे वर्ष मंदिर असं उचलायचं आणि बाजूला टाकायचं. त्यामुळे ते सगळं म्हणजे सगळ्यात मोठं म्हणजे आमच्यापेक्षा जास्त तिथलं वारकरी संप्रदाय पुढे येईल तो, म्हणजे ते वारकरी संप्रदाय.
शंभर टक्के.
आणि आपलं कसं आहे की हा एक अहिंसक समाज आहे, हा एकदम म्हणजे ज्याला म्हणतो ना की शांतिप्रिय समाज आहे पूर्ण सगळं, म्हणजे जैन असो वारकरी संप्रदाय असो, सगळे गुन्ह्या गोविंदांना राहतात इतक्या वर्षापासून. त्यामुळं ते आम्हाला तर काही काळजीचं कारण नाही. म्हणजे आमच्या आधी तिथले स्थानिक लोकच विरोधाला पुढे येतील सगळं.
एक प्रामुख्यानं आता शेवटचा प्रश्न आहे तो म्हणजे अहिल्यानगरचा.
काय अहिल्यानगर प्रकरण आहे?
अहिल्यानगरमध्ये कसं आहे की जी एक जागा होती, जी स्थानकाची जागा होती, आमच्या जैन समाजातला एक पंथ आहे श्वेतांबर समाजाची, त्या जागेवरती तिथल्या असं म्हणतात, म्हणजे मी पेपर बघितलेलं नाहीये, तिथले जे कोणी स्थानिक आमदार आहे त्यांनी ती जागा बळकावली आणि त्या जागा बळकावून त्यामध्ये घुसखोरी करून त्यावर कब्जा मारलाय. या घडायला नको या गोष्टी, हे चांगलं नाहीये. अशा जर गोष्टी आपण म्हणतोय की धर्माचं राज्य आहे, आम्ही सर्व समाजाला सर्व धर्मांना आम्ही समान न्याय देऊ, आणि जर अशा प्रकारे जर घुसखोऱ्या करून जर अल्पसंख्याक समाजाची तुम्ही जागा ओळखत असतील तर ते यामध्ये कसं आहे की समाज म्हणजे दोन समाजाचा विषय नाही हा, म्हणजे जो धनशक्ती, सत्तेचा गैरवापर, सत्तेचा माज हे दाखवून जर तुम्ही एखाद्या जागा रिकामी पडली नका करू असं ते तुम्ही, म्हणजे चुकीचा मेसेज जातोय ते सगळं वाईट आहे सगळे.
खूप खूप अवघड गोष्टी आहेत.
म्हणजे.
प्रामुख्यानं ह्या तर गोष्टी झाल्याच, विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत. सामान्य नागरिकांनी जर ह्या गोष्टी केल्या असत्या तर काय झालं असतं? तर तुम्हाला सगळ्यांनाच मला एक कॉमन क्वेश्चन आहे, दोषींवर कार दोनच मिनिट, काय दोषींवर कारवाई झाली पाहिजे का?
आमचं तर
शंभर टक्के झाली पाहिजे, नाहीतर मग हे सगळीकडेच असा प्रकार सुरू होईल. अक्कल भारतीय ह्याच्यामध्ये जैन समाज असू दे किंवा इतर समाज, कुठलाही समाज असू दे, दोषीवर कारवाई झाली पाहिजे.
का झाली नाही आतापर्यंत? हम्म. हम्म.
म्हणजे याचा धडा घेशील, दुसरे कोणी अशा प्रकारचा उद्योग करणार नाही.
तुमचं काय मत आहे, इथल्या दोषींवरती कारवाई झाली पाहिजे?
इथल्या दोषीवर कारवाई झाली पाहिजे, सरकारी अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि आमचा समाजाचा नारा होता की बीजेपी हटाव, पण गुरुदेवाने सांगितलंय की तुम्ही आता शांत राहा, जोपर्यंत निर्णय होत नाही, जोपर्यंत पूर्ण फायनल होत नाही तोपर्यंत हा नारा आपल्याला द्यायचा नाही. पण बीजेपी सरकारने आमचं गिरनार घेतलं, शिखरजी घेतली, हे घेतलं की बीजेपी सरकार आमच्यावर अल्पसंख्यावर अन्याय करते, हा आमचा नारा होता. पण गुरुदेवाने आज्ञा दिल्यामुळे आम्ही सर्व शांत बसलो आहोत. एक ना एक दिवस याचा स्फोट होणार आहे.
काय मत आहे, कारवाई झाली पाहिजे?
नक्की. गुरु.